सांगली मिरज रोडवरील सेवासदन हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या भोकरे यांच्या ऊस शेतीला अचानक सायंकाळच्या दरम्यान आग लागल्याने याचा फटका तब्बल चार एकर ऊसाला बसला आहे. चार एकरातील संपूर्ण ऊस शेती आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याने संपूर्ण ऊस जळून खाक झाला आहे. याबाबतची माहिती स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला कळवल्यानंतर अग्निशमन दल काही अवधीतच घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन दलाच्या दोन गाड्यांनी सदर आगीवर नियंत्रण मिळवले. तोपर्यंत आगीने संपूर्ण शेती व्यापून घेतली होती. याबाबत या शेत जमिनीचे मालक डॉक्टर बशीर अहमद भोकरे, राहणार भोकरे कॉलनी मिरज यांनी याबाबत शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. आग कशामुळे लागली हे मात्र कळू शकले नाही.
सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवर सेवासदन हॉस्पिटल पाठीमागे भोकरे यांच्या ऊसाच्या फडाला आग लागल्याची वर्दी प्राप्त झाली होती. तात्काळ मिरज अग्निशमन केंद्राच्या दोन अग्निशमन वाहनांनी घटनास्थळीपासून संपूर्ण आग विझवलेली आहे. उन्हाचा तडाखा व वाळलेला पालापाचोळा असल्यामुळे आगीचा भडका जास्त प्रमाणात होता, परंतु अग्निशमन दलाने तात्काळ पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे.
फोन आला की कोपऱ्याला आग लाग उसात आग लागल्या म्हणून, तर मी ताबडतोब तिथनं आलो. तर आल्यानंतर वन झिरो एटनं फोन लावलो. वन झिरो एटवाल्यांनी डायरेक्ट पोलीस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंटला कॉल करून त्यांनी सांगितले. ताबडतोब त्यांनी हजर झाले. अ, आज अ, आटोक्यात आणली, पण माझं चार एकरांना पूर्ण ऊ- ऊस पूर्ण जळालेला आहे आणि नुकसान पूर्ण नुकसान झालेलं, पाईपलाईन सगळं नुकसान झालेलं आहे. शासनकडनं भरपाई, नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.